दही खाणं हे आरोग्याचे वेगवेगळ्या दृष्टीने फायदेशीर असतं. दह्यातून शरीराला अनेक फायदे मिळतात. लहान मुले असो किंवा मोठे लोक आवडीने रोज किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा दही खातात. दह्यामध्ये गुड बॅक्टेरिया आणि प्रोबायोटिक्स असतात, ज्यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. दह्याच्या नियमित सेवनाने पचन तंत्र चांगलं राहतं. दह्यात कॅल्शियम भरपूर असल्याने हाडेही मजबूत होतात आणि दातही मजबूत होतात. दह्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी सारखे पोषक तत्व असतात, जे इम्युन सिस्टमला मजबूत करण्यास मदत करतात. तसेच दह्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखे तत्व असतात, जे ऑस्टिओपोरोसिसपासून बचाव करतात. 99% लोक दही चुकीच्या पद्धतीने खातात. डॉक्टरांचे मत आहे की दह्यापासून पूर्ण फायदा मिळवण्यासाठी त्याचा योग्य पद्धतीने वापर केला पाहिजे. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्याने दह्याने हाडे आणि दात मजबूत होतात. यात व्हिटॅमिन डी असते, हे कॅल्शियम अवशोषण वाढवतात. नाभी तसेच दह्याची योग्य पद्धत खाण्याची पाहूया. नाभी सरकल्यावर कसे खावे दही पाहूयात. दह्यात हळद आणि गूळ मिक्स करून सकाळी नाश्त्यात खावे. याने पुन्हा पुन्हा नाभी सरकण्याची समस्या दूर होते. तसेच याच्या सेवनाने IBS आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. हातापायांना जळजळ होत असेल तर दही कसे खावे पाहूयात. जर तुमच्या हातापायांना मध्ये जळजळ होत असेल तर तुम्ही दही तुमचे हात आणि तळपायांवर घासा. असे केल्याने तुमचे हातपायांचे जळजळ दूर होण्यास मदत होईल. दही खाण्याची आयुर्वेदिक पद्धत पाहूयात. दही कधीही एकटे खाऊ नका. जर तुम्हाला दह्याची शक्ती डबल करायची असेल तर यामध्ये मध, सैंधव मीठ किंवा खडीसाखर मिक्स करून ते दही खा. उन्हाळ्यामध्ये दही खाण्याची पद्धत. उन्हाळ्यात दही एकटे कधीही खाऊ नका. उन्हाळ्यात दही खाताना यामध्ये पाणी मिक्स करा किंवा लस्सी बनवा किंवा कोथिंबीर बनवून खावा. वरील पद्धतीने आपण दह्याचे सेवन केले तर आपल्या आरोग्यावर चांगले परिणाम दिसून येतात.